राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पहा, राज्य शासनाकडून शेतकऱ्यांसाठी योजनेचा लाभ मिळवून येण्याकरता काही महत्त्वाचे बदल केलेत, जसे की पीक विमा असेल, पीक कर्ज, नुकसान भरपाई यांसह डीबीटीतील सर्व योजनांकरता महत्त्वपूर्ण एक अपडेट आली आहे. याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. शेतकऱ्यांनो, आता आधार कार्ड वापरण्याची पद्धत पूर्णपणे बदल झालाय. पहा, सरकारनं एक नवीन मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केलंय जे डिजिटल स्वरूपात तुमचे आधार कार्ड सुरक्षित ठेवेल आणि आवश्यकतेनुसार ते योग्य ठिकाणी शेअर करता येईल. विशेष म्हणजे आता तुम्हाला प्रत्यक्ष आधार कार्डची झेरॉक्स घेऊन कुठेही जाण्याची गरज नाही. कृषी योजना, शेतकऱ्यांसाठी सबसिडी, बँक कर्ज, विमा योजना किंवा इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर हे ॲप्लिकेशन खूप उपयोगी ठरणार आहे. यामध्ये क्यू आर कोड व फेशियल ऑथेंटिकेशन सारखी वैशिष्ट्य समाविष्ट करण्यात आली आहेत. शेतकऱ्यांचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी ही एक क्रांतिकारी सुविधा असणार आहे. जर कोणत्याही ठिकाणी ओळख सिद्ध करावी लागली तर मोबाईलमधूनच ती प्रक्रिया पार पाडू शकते. तुम्ही फक्त चेहरा तुमचा स्कॅन करून किंवा क्यू आर कोडद्वारे ओळख पटवू शकता आणि अगदी निवडक माहिती शेअर करू शकता. म्हणजे पत्ता नको असेल तर तो टाळता येईल. यामुळे बनावट ओळखपत्र वापरून होणाऱ्या फसवणुकीलाही आळा बसेल आणि तुमची वैयक्तिक माहिती सुरक्षित राहील. शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी आपल्या आधार कार्डची मागणी होते. यामध्ये काही योजना असतील, खते, बी बियाणे, अनुदान अशी ठिकाणी आधार कार्डचा उपयोग होतो. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आता ही कामं अगदी सोपी होणार आहेत. तसेच काही ठिकाणी आपल्या हाताचे ठसे लागत नाहीत, यापासून आता सुटका मिळणार आहे. हे ॲप्लिकेशन अगदी यू पी आय प्रमाणे म्हणजेच वापरण्यास सुलभ आहे. जसे तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून पैसे पाठवता, तसंच तुम्ही आता डिजिटल पद्धतीनं ओळखही शेअर करू शकता आणि यामुळे वेळ आणि कागदपत्रांची गरज दोन्ही कमी होईल. सध्या हे ॲप बीटा टप्प्यात आहे, पण लवकरच सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याकडे लक्ष ठेवावे आणि उपलब्ध झाल्यावर याचा लाभ घ्यावा. या नव्या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांचे शासकीय योजनांमधील सहभाग अधिक पारदर्शक, सोपा आणि विश्वासार्ह होणार आहे. ग्रामीण भागात तांत्रिक सुविधा हळूहळू पोहोचत असताना असे डिजिटल पर्याय शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण ठरतील. त्यामुळे ही सुविधा मिळाल्यावर प्रत्येक शेतकऱ्यांना ती वापरावी आणि डिजिटल भारताच्या वाटचालीत आपला वाटा उचलावा.
यानंतर बातमी पाहूयात कांद्या बाजारभाव संदर्भातील. लाल कांदा उत्पादक शेतकरी सध्या तीव्र आर्थिक संकटाचा सामना करतो. सध्या बाजारात लाल कांद्याचे दर प्रचंड प्रमाणात कोसळले असून शेतकऱ्यांना कांद्याला सरासरी प्रति क्विंटल फक्त दोनशे ते चारशे रुपयांचा भाव मिळतोय. या अतिशय तुटपुंज्या दरामुळे उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था दयनीय आहे. सरकारकडून कांद्यावरील निर्यात शुल्क हटवल्यामुळे दरात काही प्रमाणात वाढ होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती, मात्र त्यांच्या अपेक्षांना तडा गेला असून दरात फारसा फरक पडलेला नाही. परिणामी कांदा उत्पादक शेतकरी हतबल झालेत आणि त्यांची नाराजी अधिकच तीव्र झाली आहे. योग्य हमीभाव, बाजार हस्तक्षेप आणि ठोस धोरणांच्या अभावामुळे शेतकऱ्यांचं जगणं कठीण झाले असून कांदाही तोट्याचा व्यवहार ठरत असल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान कांदा दरात होणारी घसरण ही शासनाच्या धोरणामुळेच झाली आहे का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर बातमी पाहूयात पीक विमा संदर्भातील. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. तब्बल चव्वेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या पीक विमा पॉलिसी रद्द करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याची घोषणा केली होती. मात्र यानंतरच पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांच्या पॉलिसीज रद्द केल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांकडून केला जातोय. जी चोवीस तास या वृत्तवाहिनीला पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नावं न सांगण्याच्या अटीवर ही माहिती दिली असून सामायिक क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात समावेश असल्याचं समोर आलंय. या शेतकऱ्यांनी विमा भरण्यासाठी पाचशे रुपयांचा ना हरकत बॉन्ड सुद्धा जोडलेला होता. पॉलिसी घेताना एकूण खर्च सहाशे ते सातशे रुपये झाला होता आणि हे अर्ज पूर्वी मान्यही झाले होते. मात्र मंत्री महोदयांनी पंचवीस टक्के अग्रिम रकमेची घोषणा केल्यानंतरच हे अर्ज रद्द करण्यात आल्याचा संशय शेतकऱ्यांना आहे. याविषयी पुनर्रचना प्रक्रियेमध्ये कंपनीनं पहिल्यांदाच अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर अर्ज रिजेक्ट केल्याचं समजतंय. काही अर्जामध्ये नाव बदल, सामाजिक क्षेत्र किंवा दस्तऐवज असले तरी त्यांच्या अर्जामध्ये कोणतीही त्रुटी नव्हती, त्यांना डावललंही गेलंय. त्यामुळे या प्रक्रियेतील पारदर्शकतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. शेतकऱ्यांनी हैराण झाले असून आम्ही शेतकऱ्यांना काय उत्तर द्यायचं असा प्रश्न स्थानिक प्रतिनिधींनाही सतावत आहे. या सगळ्या प्रकारावर शासनानं तात्काळ लक्ष घालून विमा कंपनीच्या मनमानीवर चाप आणावा आणि या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आता जोर धरतीये. खरंच शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा फायदा होतो का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर बातमी पाहूया सोयाबीनची. बाजारातील आवक कमी आहे, मात्र सरकारकडील स्टॉकचा बाजारावर दबाव आहे. सरकार आपल्याकडील स्टॉक मार्केटमध्ये कधी आणणार याकडे आता बाजाराचं लक्ष आहे. सरकारकडे जवळपास एकोणीस लाख टन सोयाबीन शिल्लक आहे, तर शेतकऱ्यांकडील सोयाबीनचा स्टॉक कमी झाला, मात्र तरी दरावर दबाव आहे. सोयाबीनला काल बाजारात चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरात भाव मिळाला. बाजारातील सोयाबीनची आवक यापुढील काळात कमी होत जाईल, त्यामुळे बाजाराची भिस्त सरकारच्या स्टॉकवरच असेल असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.
आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेच्या धोरणामुळे कापसाच्या भावातील मंदी वाढलेली दिसत आहे. देशात मात्र कापसाला चांगला उठाव मिळत आहे, त्यामुळे कापसाचे भाव टिकून आहेत. बाजारातील कापसाची आवकही कमी होतीये. सध्या पंचेचाळीस ते पन्नास हजार गाठींच्या दराचं कापसाची आवक होत आहे. यंदा देशातील उत्पादन घटले, त्यामुळे कापसाचा अतिरिक्त पुरवठा होत नाही, याचा आधार बाजाराला मिळत आहे. तर बाजार समित्यांमध्ये कापसाला सध्या सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाचे भाव कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. यानंतर शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी नवी भांडवली गुंतवणूक योजना आणण्याची तयारी करतायत. ही योजना नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना अर्थात पोकराच्या धर्तीवर राबवली जाणार असली तरी यामागचं वास्तव म्हणजे शेतकऱ्यांसाठी असलेली पीक विमा योजना बंद करून ही योजना आणली जात आहे. त्यामुळे हा निर्णय खरोखरच शेतकऱ्यांच्या हिताचा आहे का, की केवळ आकड्यांच्या खेळात शेतकऱ्यांना गंडवण्याचा प्रयत्न आहे, याचा विचार करणं आवश्यक आहे. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक सुरक्षा कवच होती. पाऊस न होणं, पूर, गारपीट, पिकांचं उत्पादन घटणं, काढणीतील नुकसान अशा कारणांमुळे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळत होती. म्हणजेच निसर्गाच्या लहरीपणावर शेतकरी तग धरू शकत होते, कारण त्यांच्या मदतीस पीक विमा होता. मी असं का म्हणते तुम्हाला काही पुढील मिनिटात समजणारच आहे. राज्य सरकार आता पीक विम्याचे सर्व निकष जसे की पेरणी अपयश, हंगामातील नुकसान, नैसर्गिक आपत्ती वगैरे रद्द करून केवळ कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ठेवणार आहे. म्हणजेच खरं नुकसान हंगामाच्या सुरुवातीला किंवा मध्येच झालं तरी शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. ही योजना बंद करून त्यातून बचत होणारा सुमारे पाच हजार कोटी रुपयांचा निधी सरकार भांडवली गुंतवणुकीच्या योजनेत वापरणार आहे. शेतकऱ्यांना मशीन, सिंचन, बी बियाणं यांसाठी अनुदान मिळालं तर ते चांगलं आहेच. मात्र प्रश्न असा आहे की अत्यावश्यक असलेलं पीक विमा सुरक्षा कवच सरकार का काढून घेतंय? भांडवली गुंतवणूक आणि विमा दोन्ही गरजेचे आहेत, पण सरकार फक्त एकच निवडतंय, तेही शेतकऱ्यांना विचारात न घेता. एकंदर या निर्णयाचा शेतकऱ्यावर काय परिणाम दिसून येईल यावर एक नजर टाकूयात. नुकसान झाल्यावर भरपाई मिळणार नाही. नवा प्रस्ताव केवळ कापणीच्या टप्प्यावर नुकसान झालं तरच विमा देतो, पण बियाणं न उगवणं, मध्यंतरीचा दुष्काळ, गारपीट या सगळ्यांना आता विमा नाही. सरकारचा खर्च वाचतो, पण शेतकऱ्याचं नुकसान कोण भरून काढणार? मानवी हस्तक्षेपाचा हवाला देऊन सरकार आपलं उत्तरदायित्व टाळतंय. शेतकऱ्याला भांडवली गुंतवणुकीसाठी मदतीची गरज आहेच, पण त्याचवेळी अनियमित हवामानामुळे होणाऱ्या नुकसानीपासून बचाव करण्यासाठी विश्वसनीय पीक विम्याची गरज आहे. आजही हजारो शेतकरी दुष्काळ, अतिवृष्टी यामुळे संकटात सापडतात. अशावेळी विमा बंद करून दिलेलं अनुदान ही मदत नाही, तो धोका आहे, हे मात्र वास्तव आहे. आज सरकार नव्या पर्याय देत असताना जुनी मदत काढून घेते. यातून सरकारचा खर्च कमी होतो, आकडे चांगले दिसतात, पण शेतकऱ्यांचं नुकसान मात्र अधिकच वाढतंय.
शेतकऱ्यांच्या बाजूने पाहिलं तर ही योजना पीक विमा कापून भांडवली गुंतवणुकीचा गाजर दाखवण्यासारखी वाटते. त्यामुळे ही योजना लागू करताना सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वास, संवाद आणि सुरक्षा कवच याकडेच अधिक गांभीर्यानं पाहावं हीच अपेक्षा. तुम्हाला वाटतं का की पीक विमा योजनेत कात्री लावणं चुकीचं आहे? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनानं एक महत्त्वाचा आणि दूरगामी निर्णय जाहीर केला आहे. आता राज्यातील सर्व कृषी योजना केवळ फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. हा निर्णय येत्या पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अंमलात येणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांसाठी आता फार्मर I D म्हणजे एक शेतीसाठी आधार कार्ड तयार झालंय असं म्हणावं लागेल. आता नेमका हा फार्मर I D काय आहे पहा. फार्मर I D म्हणजे ॲग्रीस्टॅक प्रणाली अंतर्गत तयार करण्यात येणारं शेतकऱ्याचं विशिष्ट ओळखपत्र. यामध्ये शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती, शेतजमिनीचा तपशील, पीक पद्धती, सिंचनाची स्थिती आणि शासकीय योजनांचा लाभ यांचा समावेश असेल. हे ओळखपत्र आधारसारखेच एककृत स्वरूपात असेल, जे कृषी क्षेत्रातील निर्णय प्रक्रियेला अधिक पारदर्शक बनवेल असा शासनाचा दावा आहे. म्हणजे आता नेमकं काय बदल होतील याविषयी माहिती घेऊया. पहा, पंधरा एप्रिल पासून कोणतीही कृषी योजना, अनुदान किंवा महाडीबीटी पोर्टलवरील अर्ज फार्मर I D शिवाय स्वीकारले जाणार नाही. आधी शासनानं दहा एप्रिल पर्यंत मुदतवाढ देऊनही अनेक शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नव्हती. आता शासनानं I D शिवाय योजना नाही असा स्पष्ट संदेश दिलाय. याचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार याची थोडक्यात माहिती घेऊया. अद्याप नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांना योजनाचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांनी स्वतःहून जागरूक होऊन सी एस सी केंद्रे, ग्राम कृषी समितीच्या मदतीनं नोंदणी करावी लागणार आहे. कृषी विभागाला सर्व योजनांसाठी महाडीबीटी पोर्टलमध्ये तांत्रिक सुविधा कराव्या लागणार आहे. तुमचा फार्मर I D बनवला आहे का? नसेल तर तातडीनं स्थानिक सी एस सी केंद्रात किंवा ग्राम समितीकडे जाऊन माहिती घ्या. तुमच्या हक्काच्या योजनांपासून वंचित राहू नका. मोबाईलवर शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.